नमस्कार मित्रांनो, मी Subhash Nagarse, सहशिक्षक, श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला, सोलापूर. अशी करा इयत्ता दहावी विज्ञान व तंत्रज्ञान भाग एकची तयारी. यामध्ये आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आहे. मित्रांनो, या शैक्षणिक वर्षामध्ये तुम्ही एस एस सी बोर्डाची परीक्षा देणार आहात. आत्तापर्यंत तुमची स्पर्धा ही तुमच्या वर्गमित्रांबरोबर होती, परंतु प्रथमच तुमची स्पर्धा ही महाराष्ट्रात एस एस सी बोर्डाची परीक्षा देत असलेल्या इतर विद्यार्थ्यांसोबत असणार आहे. म्हणूनच आपली तयारी ही व्यवस्थित व्हायला हवी. मित्रांनो, तुम्ही जीवनात निश्चित केलेले ध्येय गाठण्यासाठी आपले स्वप्न पूर्ण करण्याची हीच ती पहिली पायरी आहे. इथूनच तुमच्या जीवनातील औपचारिक शिक्षणाला कलाटणी मिळणार आहे, कारण तुम्हाला एस एस सी बोर्ड परीक्षेत पडणारे गुण हेच तुमचे भविष्य ठरविणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे की विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक या विषयाशी मैत्री केली पाहिजे. मैत्री मैत्री करत असताना आपल्याला काही पथ्य पाळावी लागतात. जसं विज्ञान हा प्रात्यक्षिकावर आधारित विषय आहे, म्हणून आपण या विषयाकडं वेगळ्या दृष्टिकोनातून बघायला हवं. आपल्या सर्व ज्ञानेंद्रियांमार्फत ज्ञानग्रहण केलं पाहिजे. भौतिकशास्त्रातील सर्व सूत्रे सहसंबंधाने लक्षात ठेवायला पाहिजे. या विषयात असणाऱ्या आकृत्यांचा सराव नावासह करायला पाहिजे. नियम, तत्व, सूत्र आणि व्याख्या हे काळजीपूर्वक वाचायला हवेत. पाठांतर अजिबात करू नये. हे जर सप्तसूत्री सहा सूत्र तुम्ही जर वापरली तर निश्चितच या विषयाची तयारी चांगली होणार आहे. मित्रांनो, मग अभ्यास कसा करायचा हा प्रश्न आपल्यासमोर येतो. अभ्यास कसा करावा हा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु निर्णय घेण्यासाठी आवश्यक त्या प्रश्नांची चर्चा झालीच पाहिजे. अभ्यास कसा करावा ह्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतःला पुढील सहा प्रश्न विचारावेत, म्हणजे अभ्यास कसा करायचा याची उत्तरं मिळेल. मला कोणत्या परीक्षेची तयारी करायची आहे? अर्थातच एस एस सी बोर्डाची. परीक्षेचे स्वरूप, टप्पे, पात्रता, प्रश्नांची काठिण्य पातळी ह्या बाबी माहीत करून घ्यायला हवेत. मी करून घेतले आहेत का, हाही प्रश्न स्वतःला विचारा. परीक्षेचा अभ्यासक्रम आणि कृतीपत्रिका म्हणजेच प्रश्नपत्रिका सोडवल्या आहेत का? अभ्यासाच्या कोणत्या टप्प्यावर मला मार्गदर्शनाची आवश्यकता आहे? मी वेळेचे योग्य नियोजन केले आहे का? पुढील परीक्षा केव्हा आहे? त्यापूर्वी अभ्यासासाठी मला किती वेळ उपलब्ध आहे? या साही प्रश्नांची उत्तरं तुमच्या मनाने दिली तर समजायचं की अभ्यास कसा करायचा.
मित्रांनो, मग आपल्याला या बोर्ड परीक्षेची तयारी करावी लागणार आहे, ती कशी करायची यासाठी हे एक आठ महत्त्वाचे टप्पे. प्रथमतः अभ्यासक्रम समजून घ्यायला पाहिजे. पाठ्यपुस्तक व संदर्भ साहित्य काळजीपूर्वक वाचायला हवं. वाचताना महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित केलं पाहिजे. अभ्यासाचं नियोजन केलं पाहिजे. प्रश्नपत्रिका सोडवाव्यात. यापूर्वी बोर्डाने घेतलेल्या प्रश्नपत्रिका तसेच सराव प्रश्नपत्रिका, आपल्यात कोणती बलस्थानं आहेत आणि उणीवा कोणत्या आहेत ते शोधायला पाहिजे. त्यावर आपल्याला योग्य ते निर्णय घेता येईल. आपले शिक्षक असतील, तज्ज्ञ मार्गदर्शक असतील, आपले सहकारी मित्र असतील, यांच्याशी आपण चर्चा केलं पाहिजे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं की उजळणी करायला अजिबात विसरायचा नाही. अशा प्रकारे आपण या बोर्डाची बोर्ड परीक्षेची तयारी कर करू शकतो. मित्रांनो, मग प्रकरण रचना कशी असतील? या विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एकमध्ये कोणकोणते प्रकरण आहेत, त्यांची रचना कशी आहे? तर मित्रांनो, पूर्ण अभ्यासक्रम भाग एकमधील तीन वेगवेगळ्या भागात विभागले गेले. पहिलं म्हणजे प्रकरण एक, चार, पाच, सहा, सात ह्या सर्व भौतिकशास्त्राशी निगडीत आहेत. प्रकरण दोन, तीन, आठ, नऊ हे रसायनशास्त्राशी निगडीत आहे आणि शेवटचं प्रकरण दहावं हा अवकाश विज्ञान आहे. म्हणजे तुमचं विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक या पाठ्यपुस्तकामध्ये या तीन भागमध्ये विभागले गेलेला आहे. तर मित्रांनो, आता या पाठ्यपुस्तकामध्ये दहा धडे किती किती गुणासाठी बोर्ड परीक्षेसाठी विचारलं जातं ते आपण बघूया. प्रकरण एक गुरुत्वाकर्षण तीन ते पाच गुणासाठी विचारला जातो. प्रकरण दोन मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण चार ते सहा गुणासाठी. तिसरं प्रकरण रासायनिक अभिक्रिया व समीकरण पाच ते सात गुणासाठी. चौथं प्रकरण विद्युतधारेचे परिणाम पाच ते सात गुणासाठी. पाचवं प्रकरण उष्णता तीन ते पाच गुणासाठी. सहावं प्रकरण प्रकाशाचे परावर्तन चार ते सहा गुणासाठी. प्रकरण सात भिंगे व त्यांचे उपयोग चार ते सहा गुणासाठी. प्रकरण आठ धातुविज्ञान तीन ते पाच गुणासाठी. प्रकरण नऊ कार्बनी संयुगे पाच ते सात गुणासाठी. प्रकरण दहा अवकाश मोहिमा चार ते सहा गुणासाठी. आता म्हणजे तुम्हाला तयारी करायला हे सोपं झालं. कोणतं प्रकरण किती गुणासाठी आहे, म्हणजेच त्या प्रकरणावर बोर्डाला किती मार्कासाठी प्रश्न विचारले जाऊ शकतील, त्या अनुषंगानं तुम्ही तयारी करू शकता. तर मित्रांनो, आता आपण बघूया की कृतीपत्रिकेचं स्वरूप कसं असणार आहे, म्हणजेच प्रश्नपत्रिका कशी असेल. तर आपल्याला असं सांगता येईल की एकूण चार प्रश्न तुमच्या कृतीपत्रिकेमध्ये असणार आहेत. प्रश्न पहिला हा वस्तुनिष्ठ स्वरूपाचा म्हणजेच बहुपर्यायी असतो पाच गुणासाठी. प्रश्न पहिला ब वस्तुनिष्ठ स्वरूपाचा पाच गुण, म्हणजे प्रश्न पहिला हा दहा गुणाचा आणि अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे.
प्रश्न दोन अ शास्त्रीय कारणं लिहा, तीनपैकी दोन, चार गुण. प्रश्न दुसरा ब लघुत्तरी प्रश्न आहे, पाचपैकी तीन सोडवायची, सहा गुण. प्रश्न क्रमांक तीन आठपैकी पाच सोडवायचे आहेत, पंधरा गुण. आणि प्रश्न क्रमांक चार हा दीर्घोत्तरी असतो, दोनपैकी एक सोडवायचा आहे, पाच गुण. मित्रांनो, जेवढे सांगितले तेवढे सोडवायचे असं काही नाही आहे. आपण पुढच्या स्लाईडमध्ये अजून बघणार आहोत की कोणत्या प्रश्नाला किती वेळ आपण द्यायला पाहिजे. तर ही झाली कृतपत्रिकेचं स्वरूप. तर मित्रांनो, प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्नप्रकार कसे असतात? तर प्रश्न पहिला अ हा अतिशय महत्त्वाचा आहे बरं का. पूर्ण गुण देऊन जाणारा हा प्रश्न आहे आणि वेळ जास्त लागतही नाही आहे, कारण फक्त तुम्हाला इथं पर्यायाचे क्रमांक लिहायचे आहेत. पाठ्यपुस्तकावर आधारित पाच बहुपर्यायी प्रश्न या ठिकाणी असतात. योग्य पर्यायाचा फक्त क्रमांक अ असेल, ब असेल, क असेल, ड, जो योग्य पर्याय असं लिहिणं अपेक्षित आहे. समजा प्रश्न पहिला अ म्हणजे पहिल्याचं उत्तर ब या पर्यायामध्ये, तर फक्त तुम्ही एक आकडा टाकायचा, ब लिहायचं, एवढंच काम करायचं आहे. पूर्ण वाक्य किंवा उत्तराचा शब्द लिहिण्याची गरज नाही आहे. प्रश्न पहिला ब प्रत्येकी एक गुणाचे पाच वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. रिकाम्या जागा भरा हा प्रश्न प्रकार वगळून इतर सर्व प्रकारचे प्रश्न असतात, जसे की जोडे लावा, चुकी बरोबर असेल, सहसंबंध असेल, वाक्य पूर्ण करा असेल, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी असतात. किंवा एखादा गुणधर्म विचारणं, एखादा उपयोग विचारणं, असे प्रश्न इथे असतात. प्रश्न दुसरा अ हे प्रत्येकी दोन गुणाचे तीन शास्त्रीय कारणं असतात. किमान एक भौतिकशास्त्र व एक किमान एक रसायनशास्त्राशी संबंधित घटकावर आधारित असतात आणि तीनपैकी आपल्याला दोन सोडवायचे आहेत. प्रश्न दुसरा ब हे दोन गुणाचे पाच लघुत्तरी प्रश्न या ठिकाणी असतात. किमान दोन भौतिकशास्त्र व किमान दोन रसायनशास्त्राशी संबंधित घटकावर असतात आणि आपल्याला या पाचपैकी तीन लघु प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न तिसरा हा प्रत्येकी तीन गुणाचे आठ प्रश्न असतात. किमान चार भौतिकशास्त्र व किमान चार रसायनशास्त्राच्या संबंधित घटकावर आधारित असतात. या आठपैकी पाच प्रश्न आपल्याला या ठिकाणी सोडवायचे आहेत. प्रश्न क्रमांक चार प्रत्येकी पाच गुणाचे दोन प्रश्न असतात. किमान एक भौतिकशास्त्र आणि किमान एक रसायनशास्त्राशी संबंधित घटकावर आधारित असतात आणि दोनपैकी एक आपल्याला या ठिकाणी सोडवायचं आहे. प्रश्न तीन आणि चारमध्ये कृतीवर आधारित प्रश्न असतात. याचा अर्थ असा नव्हे की प्रश्न दोन ब मध्ये देखील असू शकतात. कृतीवर आधारित प्रश्न ही बोर्डाची प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतरच तुम्हाला लक्षात येणार आहे. तर असा झाला हा प्रश्न प्रकार. त्यानंतर वेळेचं नियोजन कसा करायचा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे चाळीस गुणांसाठी आपल्याला दोन तास वेळ म्हणजे एकशे वीस मिनटं असतात, त्याची विभागणी कशी करायला पाहिजे. तुम्हाला प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी बोर्डाकडूनच राखीव वेळ मिळालेला आहे. तर प्रश्न पहिला म्हणजे अ आणि ब दोन्ही मिळून पंधरा मिनिटांमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे. अगदी सोपं असतं. समजा एखादा अडला तर तो रिकामा सोडा जा वेळ, ते उत्तरपत्रिकेमध्ये राखीव जागा ठेवा, नंतर पुन्हा तुम्ही तो प्रश्न सोडवू शकता.
प्रश्न दुसरा अ आणि ब साठी तीस मिनटं वेळ पुरेसा आहे. प्रश्न तिसऱ्यासाठी चाळीस मिनटं, प्रश्न चौथ्यासाठी पंचवीस मिनटं. या सगळ्यांची बेरीज येते एकशे दहा मिनटं. आता अजूनही दहा मिनटं शिल्लक राहतात, ती दहा मिनटं तुम्ही अवलोकनासाठी पाहायचा. कुठं काही राहिलेलं आहे का, जागा तर सोडली नाही ना, कुठला उपप्रश्न राहिला आहे, कुठं नाव द्यायचं राहिलं आहे का, असं तुम्ही अवलोकनासाठी ठेवा. अगदी सुटसुटीत व्यवस्थित लिहा. उत्तरपत्रिका कशी असावी ते पण आपण पाहणार आहोत. तर अशा प्रकारे चाळीस गुण दोन तासामध्ये तुम्ही पूर्ण करू शकता. त्यानंतर उत्तरपत्रिका कशी असायला पाहिजे, तर मित्रांनो उत्तरपत्रिका म्हणजे आपलं लिखाणाचं प्रतिबिंब. प्रश्न क्रमांक एक अ आणि ब अनिवार्य असल्याने काळजीपूर्वक सोडवायचं आहे, तिथे एकही मार्क आपला जाता कामा नाही. जी शास्त्रीय कारणं असतात प्रश्न दुसरा अ मध्ये ते तुम्ही अगदी मुद्देसूद लिहायला पाहिजे. योग्य शब्दाला, वाक्याला नव्हे, योग्य शब्दाला अंडरलाईन करा. आकृत्या ह्या नामनिर्देशित असायला पाहिजेत. योग्य प्रमाणबद्ध आकृत्या तुम्ही काढायला हवं. फरकांचे मुद्दे लिहित असताना दोन भाग करायचे, दोन स्तंभ करायचे आणि मुद्देसूद ते लिहायला हवं. उदाहरणं सोडवत असताना रूपांतरण करणं, उदाहरणार्थ मीटरचं सेंटीमीटरमध्ये, किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये, हे करणं अपेक्षित आहे. आणि उत्तराला योग्य तो एकक आपण लिहिलं आहे ना, याकडेही लक्ष द्यायला पाहिजे आणि आलेल्या उत्तराला चौकट देखील करू शकता. दीर्घोत्तरी प्रश्न सोडविताना योग्य क्रमांकाचा वापर करा, खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक प्रश्न नवीन पानावर लिहावं. उत्तरपत्रिका स्वच्छ आणि नीटनेटकं असायला पाहिजे, कारण उत्तरपत्रिका स्वच्छ आणि नीटनेटकं असेल तेवढं परीक्षक तुमच्यावर खुश होतो. मित्रांनो, अशी आपली ही उत्तरपत्रिका असायला हवं. तर यशाचा राजमार्ग कोणता? तर यशाचा राजमार्ग या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. हे सप्त विधानं आहेत, हे व्यवस्थित तुम्ही या पद्धतीनं करा, निश्चितच तुम्हाला चांगलं यश मिळेल. प्रथम संपूर्ण पाठ्यपुस्तक तुम्ही व्यवस्थित वाचलं पाहिजे, म्हणजे यापूर्वी तुम्ही ते काम केलेलंच आहे. नियमितपणे पाठांची उजळणी करायला पाहिजे. प्रकरण क्रमांक एक, चार, पाच, सहा, सात आणि दहा यामध्ये सर्व सूत्र आहेत, यावर उदाहरणं येऊ शकतात, म्हणून एका ठिकाणी ते सर्व सूत्र लिहायला पाहिजे आणि त्याचं आकलनही केलं पाहिजे. चौथं मार्ग म्हणजे सर्व रासायनिक समीकरणं एकत्रित लिहा. अभिक्रियाकारक उत्पादित यासह त्यांचा सराव करा. त्यांचे रासायनिक सूत्र लक्षात ठेवा. उपक्रमांवरील प्रश्नांची तयारी काळजीपूर्वक करा. पाठ्यपुस्तकातील क्लिष्ट भागाकडे जास्त लक्ष द्या. आपल्या शिक्षकांचं मार्गदर्शन वेळोवेळी घ्या. मित्रांनो, एक सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं ते म्हणजे नेहमी आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला पाहिजे. हे सात पथ्ये पाळली की निश्चितच तुमचा यशाचा राजमार्ग हा खूप छान असेल. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद आणि येत्या बोर्ड परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. यशस्वी भव.